माझा ब्लॉग माझ्या कामावरूनच स्टार्ट व्हायला लागला आहे, तर मी तुम्हाला नंतर सांगतो काय ते. आजच्या नाश्त्यामध्ये मला भेटल्या आलूची टिक्की आणि हिरवी चटणी. तर हे मी खाणार आहे आणि तुम्हाला नंतर सांगणार आहे की काय झालंय ते, जेवताना सांगतो. हे माझं आत्ता दुपारचं जेवण आहे. मी एका कॅन्टीनमध्ये आलो जेवायला. ठीक आहे, भात आहे, भाकरी आहे आणि भाजी आहे दुधीची, सांडगी आहेत, आमटी आहे, डाळ आहे. मी लंच करून निघालो आहे. येताना मी हा पेढा घेतला. पेढा दिसला हा पेढा. मी इथं लाईम प्रॅक्टिस करावले. एक कच्चा कागद आणि माझी पेन्सिल मला इथं सापडल्या. मी इथं कामावरून लाईम प्रॅक्टिस करावलोय. तर माझे मित्रमंडळी, मी आता निघालो आपल्या कॉलेजकडं आणि एक भन्नाट अशी सॉलिड न्यूज मी तुम्हाला देणार आहे. आज मी घरी एकटाच आहे. घरी काय करायचं आहे बघायला पाहिजे, मला जेवणासाठी मग बघायला पाहिजे. हे बघा, आत्ता मी कॉलेजमध्ये पोहोचलो आणि वर्गात क्लासमध्ये चाललो आहे. हे क्लासमध्ये चाललो आहे मी आत्ता. आत्ता मी माझ्या वर्गामध्ये एकटा बसलो आहे. ठीक आहे, शिक्षक लोक लेक्चर देऊन गेले, सर पण आता परत ना एकदा येतील, लेक्चर देतील, त्यानंतर घरी जायचं. आत्ता मी भेळ खायला आलतो. ठीक आहे, नाक्यावर. पुष्पा देखी नहीं देखी है मेरे पास चाहिए एच डी में.
नहीं यार, कितना टाइम लगेगा बनाने को?
क्या
गाना नेट
क्या पिक्चर ना?
डाउनलोड है।
हाँ, डाउनलोडेड है मेरे पास. आपका व्हॉट्सअप नंबर दीजिए, व्हॉट्सअप कर दूंगा. तर मित्रांनो, मी आता घरी आलोय आणि मी तुम्हाला सांगून टाकतो सगळं. तर संडेला रविवारी असं काहीतरी झालं की माझा फोन स्विच ऑफ झाला अचानक आणि माझे सगळे व्हिडिओ होते ते डिलीट झाले. आणि दुसऱ्या रात्री पण तसंच झालं. मी सकाळी एडिट करून टाकणार होतो पण ते डिलीट झालं. पण हा वाला व्हिडिओ डिलीट होणार नाही, कारण की मी हा व्हिडिओ आत्ताच अपलोड करेन टायमर लावून. ओके, तर <clears throat> अजून एक गोष्ट, मी आता घरात एकटा आहे. आई येणार नाही आहे, आई गावी गेल्या. आई चार दिवसानंतर गावाहून येणार आहे. इथं बघा, मी आल्या आल्या पहिला सगळ्यात हे काम केलो, अंथरून टाकलो. मला येऊन पंधरा वीस मिनटं झालेत. जसं मी आत आलो पहिला अंथरून टाकलो. मी आज दोन चायनीज भेळ खाल्ली, दोन चायनीज भेळ पोट भरण्यासाठी, आणि माझं पोट भरलेलं आहे. तर हा होता आपला आजचा ब्लॉग. मी या ब्लॉगला इथंच एंड करतो. मी तुम्हाला भेटतो आपल्या उद्याच्या ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय बाय.